नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट उपवासाची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेला आहे, एक वाटी सुकं खोबरं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे, एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, पाच सहा काजू, पाच सहा बदाम, दोन टीस्पून साजूक तूप आणि एक टीस्पून वेलची जायफळची पावडर घेतलेली आहे. गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर सर्व शेंगदाणे मी कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. गॅस इथे आपल्याला लो ते मीडियमच ठेवून घ्यायचा आहे आणि लो मीडियम गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे इथे आपण चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त चटचट आवाज सुद्धा यायला सुरुवात झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्ये आता आपण एक टीस्पून इतकं तूप काढून घेऊया आणि तुपावरती काजू आणि बदाम एक ते दोन मिनिटांसाठी अगदी बारीक गॅसवरती परतून घेऊया. काजू बदाम आपण चांगले तुपावरती परतून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आणि सेम तुपावरती आपण सुकं खोबरं चांगलं परतून घेणार आहोत. खोबरं परतून घ्यायला फारसा वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच खोबरं इथे आपलं चांगलं भाजून होतं. तर गॅस इथे बारीकच आपण ठेवून घेतलेला आहे आणि बारीक गॅसवरतीच आपण खोबरं चांगलं भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं इथे आपण एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं खरपूस होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं, काजू बदाम आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. भाजून घेतलेले सर्व जिन्नस इथे पूर्णपणे थंड झालेले आहेत. शेंगदाण्याचे साल मी काढून घेतलेले आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, काजू बदाम आणि सुकं खोबरं. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे अगदी बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सर आपण चालू बंद करत हे चांगलं बारीक फिरवून घेणार आहोत. या पद्धतीने आपण मिक्सरला बारीकसर फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण लगेचच बर्फी तयार करायला घेऊया.
बर्फी तयार करायला घेण्या अगोदर आपल्याला ताटाला किंवा इथे मी ट्रे घेतलेला आहे तर त्याला तुपाने सर्वात अगोदर ग्रीस करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी चांगलं ग्रीस करून घेते. मी इथे चॉपिंग बोर्डचा वापर केलेला आहे, तुम्ही पसरट आणि थोडंसं खोलगट ताटाचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने आता आपण ग्रीस करून घेतलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. सेम कढईमध्ये आपल्याला उरलेलं एक टीस्पून इतकं जे तूप आहे ते काढून घ्यायचं आहे आणि एक वाटी जो गूळ आपण बारीक चिरून घेतलेला आहे तो यावरती काढून घ्यायचा आहे. आता गूळ आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. तर गॅस इथे लो ते मीडियम ठेवून घेऊया आणि गूळ पूर्णपणे मेल्ट करून घेऊया. एक ते दोन मिनिटांमध्येच इथे आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. हे बघा, आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये, फक्त पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, याच पद्धतीने आणखीन आपण पाच ते दहा सेकंदसाठी चांगलं मिक्स करून घेणार आहोत. यामध्येच आता आपण मिक्सरमध्ये जे जिन्नस फिरवून घेतलेले आहेत ते सर्व यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया. इथे आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. यामध्येच वेलची आणि जायफळची पावडर सुद्धा काढून घेऊया आणि अगदी एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं हे मिक्स करून घेऊया. दोन मिनिटांसाठी इथे आपण मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण हे चॉपिंग बोर्डवरती काढून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. सर्व मिश्रण इथे आपण चॉपिंग बोर्डवरती काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने चांगलं थापून घेऊया. इथे आपण वडी चांगली थापून घेतलेली आहे. आता आपण ही पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर आपण ही कट करून घेणार आहोत. वडी इथे पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. हे बघा, याच पद्धतीने आपण संपूर्ण वडी कट करून घेणार आहोत.
इथे आपली बर्फी अगदी मस्तपैकी कट करून झालेली आहे. एक दाखवते तुम्हाला, तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली उपवासाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. बऱ्याचशा बायका नोकरी करत असतात, त्यामुळे त्यांना फारसा वेळ मिळत नाही. तर सुट्टीच्या दिवशी या पद्धतीने तुम्ही बर्फी बनवून महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तुम्ही तुमच्या मुलांना, मिस्टरांना आणि स्वतःसाठी डब्यामध्ये घेऊन जाऊ शकता. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.